नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वा स्वागत आहे. एकही शेतकरी वंचित राहणार नाही. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याची तारीख जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातला हा सविस्तर व्हिडिओ आहे, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. एकही शेतकरी वंचित राहणार नाही. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख होय. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळाल्यानंतर आता शेतकरी पी एम किसान योजनेचा अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. पण शेतकऱ्यांना नमो शेतकरी माय सन्मान योजनेचा चौथा हप्ता अद्याप मिळालेला नाही. या संदर्भातले काय अपडेट आहेत? तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेला एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. पुढचा हप्ता वितरित करण्यापूर्वी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा पात्र यादीमध्ये सहभागी करून घेतलं जाईल, असं आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेमध्ये दिलेलं आहे. नमो शेतकरी योजना जी काही इन्स्टॉलमेंट आहे याच्यामुळं पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये जे अपात्र ठरलेले आहेत त्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना यादीमध्ये सहभागी करून घेतलं जाईल आणि नमो शेतकरी महासंदर्भाचा आणि पी एम यो किसान योजनेचा जो काही हप्ता आहे या ठिकाणी दिला जाणार आहे. आता सतरावा हप्ता जो आहे तो नव्वद लाख शेतकऱ्यांना पात्र खात्यावर पी एम किसान योजनेचा जमा करण्यात आला होता. तेवढे शेतकरी आता चौथ्या हप्त्यासाठी म्हणजेच नव्वद लाख शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये चौथा हप्ता याच महिन्यामध्ये जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंसाठी ही खूप महत्त्वाची आणि मोलाची अशी माहिती ठरणार आहे. त्यामुळे अपात्र जे ठरले असतील असं ज्यांना वाटते त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण तीही प्रोसेस या ठिकाणी लवकरच पूर्ण होणार आहे आणि त्यांनाही या यादीमध्ये काय केलं जाणार आहे, समाविष्ट क करून घेतलं जाणार आहे. धन्यवाद.